नमस्कार, मी श्रवण शरद आरसूळ, राहणार बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी महात्मा फुले विद्या मंदिर बार्शी या शाळेचा इयत्ता तिसरीचा विद्यार्थी असून मी आपल्यासमोर राजमाता जिजाऊंचे संस्कार या विषयावरती भाषण सादर करणार आहे. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्याय अंधार त्याने हटविला, अन्याय अंधार त्याने हटविला. आज पूजितो महाराष्ट्र सारा जिजाऊला, आज पूजितो महाराष्ट्र सारा जिजाऊला. राजमाता राष्ट्रमाता यांना कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जाधव घराण्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी तर आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना शिवाजी व संभाजी असे दोन पुत्ररत्न प्राप्त झाले. मित्रांनो, जिजाऊ ह्या काही सामान्य स्त्री कदापि नव्हत्या. जिने प्रत्येक मावळ्यात शिवाजी घडवला, जिने वेळोवेळी पत्नी म्हणून शहाजी राजांना धीर दिला, तिने शिवबाच्या मातृत्वाबरोबर गुरुतत्वही स्वीकारले. माताही खरं तर एक कलावंत असते. तिने दिलेले ज्ञान हे एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते. ती आपल्या मुलांना घडविण्याची कामगिरी करत असते. तशीच कामगिरी जिजामातेने केली. त्यांनी शिवबाला दांडपट्टा चालवणे, घोडेस्वारी, तलवारबाजी सुद्धा राजकारणे यांचे प्रशिक्षण दिले. तिने आपल्या ज्ञानाने, बोधाने इतके प्रभावशाली केले, इतके प्रभावशाली केले, स्वराज्य हे त्याने स्थापनच केले. म्हणून मला म्हणावेसे वाटते की सह्याद्रीचा छावा तूच दिला आम्हाला आई, सह्याद्रीचा छावा तूच दिला आम्हाला आई, जाधवांची लेक तू धन्य तू जिजाई, जाधवांची लेक तू धन्य तू जिजाई. तूच दिला मातेला या रयतेचा तो राजा, तूच दिला मातेला या रयतेचा तो राजा. संस्कारांनी तुझ्या माते घडले छत्रपती, संस्कारांनी तुझ्या माते घडले छत्रपती, मग आनंदात हसू लागली महाराष्ट्राची माती, मग आनंदात हसू लागली महाराष्ट्राची माती. त्यांनी त्यांनी शिवबाला दा त्यांनी शिवबाला रामायण व महाभारतातील शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी परस्त्री माता भगिनी समान मानण्याचे संस्कार त्यांनी दिले. तरीही आज तरीही आज आपल्या महाराष्ट्राला बा बलात्कार, छेडछाड या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या बातम्या घडतच आहेत. म्हणून मी संदेश देऊ इच्छितो की थोर जिजाऊ होऊन गेल्या, चरित्र त्यांचे पहा जरा, थोर जिजाऊ होऊन गेल्या, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण व्हावे त्यांच्या समान, हाच सापडे बोध खरा. एवढे बोलून मी माझे भाषण इथे संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.